हाय फ्रेंड्स, माझं नाव मंजिरी आहे. माझं वय साधारण 30 वर्षे आहे. माझं लग्न होऊन 5 वर्ष झाली होती. माझा नवरा बाहेरगावी असायचा. तो नोकरीनिमित्त बाहेरगावी होता. यामुळे मला तो महिना 2 महिन्यातून भेटायला यायचा. कधीकधी मीही त्याच्याकडे भेटण्यासाठी जायचे. मला जायचं असलं की मी स्लीपर कोचमध्ये जायचे, कारण साध्या बसमध्ये खूपच गर्दी असायची. यामुळे कधीकधी बसायला जागा मिळत नसायची. माझा नवरा समीर 2 महिने झालं तरी पण तो भेटण्यासाठी आला नाही. त्याच्या ऑफिसरने त्याला जादा काम दिले होते, यामुळे त्याला काही सुट्टी मिळत नव्हती. म्हणून मी मुद्दामहून त्याला भेटण्यासाठी निघाले होते. यासाठी आदल्या दिवशी मी तिकडे जाणाऱ्या एका स्लीपर कोचचं तिकीट बुक केलं होतं. स्लीपर कोचमधलं एक वरचं सीट मला भेटलं होतं. शक्यतो मी प्रवास हा रात्रीचा करायचे आणि मला तो आवडायचा. पण आमच्या घरच्यांना वाटायचं हिने प्रवास दिवसा करावा, कारण एकट्या सुंदर बाईला पाहून कोणी काहीही करू शकतं असं त्यांना वाटायचं. पण माझा नवरा समीर, त्याला याचं काही वाटत नव्हतं, कारण रात्रीचा प्रवास हा झोपेत होतो असं त्याला वाटायचं. म्हणून तोही कधी कधी माझ्याकडे येण्यासाठी निघाला की रात्रीचाच यायचा. त्याच्याकडे जाण्यासाठी मी सर्व काही तयारी केली होती. त्याला खाण्यासाठी मी बरंच काही बनवलं होतं. मला एक 4 वर्षाचा मुलगाही होता. त्याला मी आईजवळ ठेवलं होतं, कारण प्रवासात तो खूप रडायचा आणि मग आजारीही पडायचा. संध्याकाळ झाली आणि मी त्या स्लीपर कोचची वाट पाहत उभी होते. थोड्या वेळाने ती गाडी आली आणि मग मी त्या गाडीमध्ये बसले. माझ्यासाठी वरचं सीट असल्यामुळे मी बॅग वरती टाकली आणि पायऱ्याने चढून वरती आले. रात्रभर प्रवास करून मी समीरच्या गावाला पोचणार होते. वरती गेल्यावर मी बॅग व्यवस्थित ठेवली आणि झोपण्यासाठी आडवी पडले. मी त्या गाडीत चढल्यापासून माझ्या समोरच्या सीटवरील एक 20-25 वर्षाचा मुलगा माझ्याकडे एकटक पाहत होता आणि आताही त्यानं त्याच्या समोरचे पडदे उघडे ठेवले होते. मला भीती वाटायची की तो अचानक आपल्याकडे आला तर, पण कसा येणार, कारण गाडीत बरेच माणसं बसले होते. थोड्या वेळाने गाडी पुढे गेली आणि सर्व माणसं हळूहळू झोपी गेले. मी पडदा थोडासा उघडला तर पुन्हा त्या मुलाची आणि माझी नजरेला नजर झाली. तो माझ्याकडे डोळ्यात डोळे घालून पाहत होता आणि एका हाताने त्याचा पोपटही खाजवत होता. माझ्यापेक्षा त्याचं वय लहान होतं, पण त्या गोष्टीसाठी तो खूपच आतुरलेला होता. गाडीतील कोणतीही सुंदर बाई पाहिली की तो एकटक त्या बाईकडे पाहायचा.
रात्रीचे 11 वाजता एका ठिकाणी जेवणासाठी गाडी थांबली आणि सर्वजण खाली उतरले. मी खाली उतरलेच नाही, यामुळे तो मुलगाही खाली गेलाच नाही. गाडीत कोणीच नव्हतं हे त्याला माहीत झाल्यावर त्यानं आपल्या मोबाईलमधील रोमॅन्टिक गाणे लावले आणि त्याचा स्पीकर माझ्याकडे केला. सुरुवातीला मी त्याला काहीच बोलले नाही, पण तो मी बोलण्याची खूप वाट पाहत होता. मला वाटलं आपल्यालाही बऱ्याच दिवसापासून काही भेटलं नाही, आपण त्याच्याकडून काहीतरी करून घ्यावं असा विचार माझ्याही मनामध्ये आला होता. थोड्या वेळाने त्याला मी मुद्दामहून पाण्याची बाटली आणायला सांगितली. त्याने पैसे न घेताच ती लगेच आणून दिली. बाटली देताना तो माझ्या हाताला बराच वेळ स्पर्श करत होता. गाडीमध्ये कोणीच नाही हे पाहून त्यानं आता आपला हात सगळीकडे नेऊन मला चोळायलाही सुरुवात केली. मला त्याने खूपच गरमही केलं होतं. तो माझ्याकडे वरती आला आणि मग त्याने मला हळूहळू करायला सुरुवात केली. जेवण झाल्यावर सर्व काही गाडीमध्ये आले, सर्वजण गाडीमध्ये आले आणि गाडी पुन्हा सुरू झाली. जेवलेले माणसं सर्वजण झोपी गेले आणि त्या मुलानं पुन्हा मला जोराजोरात खेळवायला सुरुवात केली. जशी जशी गाडी पुढे जात होती तसा तसा त्याला जास्तच चेव येत होता. आमची ओळख नसतानाही त्या मुलाने मला पहाट होईपर्यंत खेळवलं होतं आणि आता सकाळी मी समीरकडे पोहोचल्यावर तोही मला दिवसरात्र खेळवणार होता.